कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची, कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अजून वाढतील त्या. काय झालं आहे, उबाठा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची, कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो, डेव्हलपमेंट कोण करू शकतो, पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत जिल्हा परिषदेमध्ये, आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात. कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार नाही. स्वतः स्वखुशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं? आणि मुळातच ते उबाठाचे नाहीत. तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उबाठाने फॉर्म भरला आहे, खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलं आहे. आता ते अजून 48 तास आहेत, उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे, शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत. उबाठाने त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत, त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत, अशी अवस्था झाली त्यांची.
अजूनही कोकीसरीची जागा बिनविरोध होण्याची शक्यता आहे. किती आकडा साहेब?
मी तुम्हाला म्हटलं बघा, स्वखुशीने जे येतील ते येतील. आम्ही महायुतीमध्ये ही निवडणूक लढवतोय, त्या विश्वासावर हे कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील विरोधी गटातले. मी तुम्हाला मुळात सांगतो ते उबाठाचे पण नाहीत, त्यांना धरून पकडून तिकडे उमेदवारी दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ते बाहेर पडणारच त्यांना अडचणीत टाकल्यानंतर. लक्षात आलं? म्हणून हा आकडा कितीवर जाईल हे काय आज सांगता येणार नाही.
तुमच्या नेतृत्वाखाली आज महत्त्वपूर्ण महायुतीची बैठक झाली.
सकाळी पालकमंत्री स्वतः होते nilesh rane, आणि त्यांनी या बैठकीची सुरुवात करून दिली. मी होतो, सन्मान्य प्रभाकर सावंतसाहेब होते आणि काही सामंतसाहेब होते, दत्ता सामंतसाहेब. आम्ही सगळे मिळून ह्या निर्णयावर आलो आहे की आपण ह्या सगळ्या जागा पैकीच्या पैकी जिंकू शकतो आणि एक चांगला विकासाचं मॉडेल जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण जनतेला देऊ शकतो. त्या उद्देशाने आम्ही हे सगळे एकत्र, आणि हे एकच कुटुंब आहे, आम्ही काय वेगवेगळं कधीच एकमेकांना समजलं नाही आणि चांगल्या वातावरणामध्ये ह्या सगळ्या बैठका पार पडल्या.
साहेब, काही ठिकाणी कुरबुरी दिसत होत्या, मात्र काल राणे साहेबांची बैठक झाल्यानंतर थोड्याशा कुरबुरी बंद झाल्या. आता काय वाटतं आता भारतीय?
नाही, तसं काय नाही, आता काही शिल्लक राहिलेलं नाही. काही कोणाचे गैरसमज असतील तेही दूर झालेले आहेत, आता तसं काही नाही.
साहेब, एकास एक लढती पाहायला मिळतील का? अजून 4 दिवस शिल्लक आहेत. जे काही नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहात का?
ते सगळं प्रोसिजर चालूच आहे, ते होणार सगळं. आमच्यामध्ये असं कुठेही उणीव राहील एकमेकांच्या विरोधात असं काही होणार नाही.
साहेब, तब्बल 97पासून राणेसाहेबांच्या ताब्यात जिल्हा परिषद आहेत. काय अजेंडा आणि व्हिजन घेऊन पुन्हा मैदानात उतरलात तुम्ही?
बघा, मागचे 27 वर्ष जिल्हा परिषद म्हणजे आता भरपूर वर्ष, 7-8 वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत, पण 27 वर्ष पारदर्शक कारभार देण्याचं काम राणेसाहेबांच्या नेतृत्वात झालं. एकही भ्रष्टाचाराचा आरोप मागच्या 27 वर्षामध्ये ह्या जिल्हा परिषदवर कोण ठेवू शकलं नाही. तसाच पारदर्शक कारभार आणि आता पालकमंत्री, खासदार, सत्तेमधले सगळे आमदार हे आता जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदला कुठे पैसे कमी पडता कामा नाही. अनेक ग्रामीण भागातले हेड आहेत जे अनेक वर्ष आम्ही जे काही बघत होतो की ते वंचित राहिले होते ह्या मागच्या 7-8 वर्षामध्ये, ते बॅकलॉग भरून काढायचं काम आम्ही, कारण का प्रशासन असल्यामुळे 7-8 वर्ष एक काही प्रमाणामध्ये बॅकलॉग तयार झाला आहे, तो आम्हाला तिथून काढायचा आहे. आणि नवीन योजना, अनेक योजना जिल्हा परिषद माध्यमातून आम्ही देऊ शकतो. ही एक महत्त्वाची बॉडी आहे जिल्ह्यातली आणि माझा असं समज आहे की सर्वात महत्त्वाची बॉडी कुठली जर जिल्हा असेल तर ती जिल्हा परिषद आहे. आणि अशा जिल्हा परिषदची ही निवडणूक असल्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक ह्या गोष्टीला लक्ष देऊन आहोत की आपल्याला उद्या जिल्ह्यामध्ये जे काय आपल्याला विकासाचं मॉडेल तयार करायचं आहे ते सगळ्या कुठेही हेडखाली पैसे कमी पडता कामा नाही, पारदर्शक कारभार झाला पाहिजे आणि नाविन्यपूर्ण काहीतरी योजना, नाविन्यपूर्ण काहीतरी स्कीम जिल्हा परिषदमधून बाहेर पडाव्यात. कारण का आपल्याला आठवत असेल तेव्हा जो कृषी मेळावा वगैरे व्हायचा तो सन्मान्य राणेसाहेबांनी तेव्हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुरू केला होता. अनेक कृषी क्षेत्रातले असतील, आरोग्य, अनेक हेडखाली आपण त्याच्यामध्ये पैसा आणू शकतो, स्कीम राबवू शकतो. आमचा प्रयत्न तोच असेल की मॅक्सिमम पैसा हा आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेकडे वळावा. जो आमचा टर्नओव्हर आहे जिल्हा परिषदचा तो किमान आम्ही 25%नी वाढवावा, कारण का तो शक्य आहे एवढ्या वर्षाच्या गॅपनंतर तो 25%नी कसा वाढेल ह्याच्यावर आमचं खास लक्ष राहील.
साहेब, मुंबईसह 25-26 ठिकाणी महायुतीचे महापौर बसत आहेत आणि डोंबिवलीमध्ये राजसाहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे.
ते आता त्या त्या वेळेला ज्या स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत, स्थानिक नेते जे आहेत ते ते निर्णय घेत असतात. मी काय त्यांच्या पक्षाबद्दल बोलू शकत नाही, मी काय कल्याण डोंबिवलीबद्दल बोलू शकत नाही, पण आमचे नेते आहेत, त्यांनी जो डिसिजन घेतला आहे तो योग्यच घेतला असेल.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.